कधी आले आपल्या गिर गाई?
काल रात्री गाडी उतरली.
काल रात्री आलेले आहे का? बरोबर.
हा, 10 गाई आलेल्या आपल्या.
किती आलेले आहे?
10 गाई.
10 गाई आहे का? बर.
हा, मागच्या हप्त्याचे पुऱ्या गाई विकल्या गेले. आता नवा लॉट आलाय पुरा.
विकले. सर्व नवा माल आहे का?
हा, नवा माल आहे.
बरं बरं बरं.
2 दात, 4 दात, 4 दात, 6 दात, हा 6 दात.
2 दात 4 दात असे आहे का? बरोबर. आणि दुसऱ्या तिसऱ्या वेतातले असतील या?
दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या बस असे दुसऱ्या वेचचे गाई आणतो आपण.
असं आहे का? बरोबर.
हा, ही गाभण आहे.
ही गाभण आहे काही?
टोटल गाभण माल आहे आपल्याकडे.
सर्व आपल्याकडे गाभणीचा माल आहे का?
टोटल टोटल सर्व गाभण गाभण माल आहे. हे लोक आता इकडे यांनी आता हिंगोलीहून आले, हे आपल्या गाई करता. हा, हे हिंगोलीचे.
तर हिंगोलीहून आले का हो? काय नाव आपलं?
नाव सांगा तुमचं आला.
गजानन चोपडे का?
चोपडे.
काही गाई पसंती केली का मग?
हा, पसंत केल्या त्यांनी गाई, आपल्या गाई पसंत करून आलेले ते हिंगोलीहून.
या दोन केलेल्या आहे का? बरं बरं बरं. काही व्यवहार बाकी का व्यवहाराचा?
हा, व्यवहार चालू आहे.
चालू आहे व्यवहार. बरं. तर मित्रांनो हिंगोलीहून आलेले आहे छोटू पैलवान यांच्या दावणीला. आता या दोन गाई त्यांनी पसंत केलेल्या आहे दोघी.
दादा ताई काय बोलतो?
किती दिवस बाकी आहे छोटू बाईला?
तिला 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी आहे का?
8 दिवस, 8 दिवस मोजून 8 दिवस बाकी.
अरे वा.
एकदम शांत, एकदम गरीब.
कशी चालली दुधाला?
दुधाला हे 13-14 लिटर दूध दिली. काय उगाच काय बी सांगायचं, 16 लिटर 15 लिटर जे ते सांगायचं.
13-14 लिटर दूध देईल का? बरं बरं बरं
आपल्याकडे टोटल गॅरंटीचा माल आहे.
बरोबर बरोबर.
लोक दुरून येतात आपल्याकडं गाई घ्यायला.
हो हो.
असल जात है. ओरिजिनल जात.
असं जात. किती हिची किंमत वगैरे सांगायला?
हा, तिची 75,000 रुपये.
किंमत किती हिची? हिचे 75,000 रुपये.
हा, 75,000 रुपये किंमत असते.
तर मित्रांनो 75 सांगायला किंमत वगैरे आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. अरे वा.
एकदम जात, एकदम गरीब, शांत काय एकदम.
बहुत बढिया. जी जी.
माथा बी पाहून घ्या, कान बी पाहून घ्या तिथं आले.
अरे वा. तर मित्रांनो कान वगैरे बघू शकता तुम्ही आणि माथा वगैरे बघू शकता तुम्ही.
हा,
अरे वा. चालेल चालेल. आता जे हिंगोलीचे जे आलेले मित्रांनो शेतकरी घेण्यासाठी, त्यांनी या काही पसंत केलेली आहे.
ते पहा, चार दात वासरी आहे.
4 दात वासरी का? अरे वा.
दुसऱ्या वेतलाय वासरी पहा.
हा टाका सांगता 5 मिनिटं. हा
हे पहा, एकदम शांत, एकदम गरीब.
कितला टाका ना? हा आता म्हणजे 5 एक मिनिटं टाका. तर 4 दात आहे का?
चार दात आहे, चार दात.
अरे वा.
दुसऱ्या वेतलाय.
दुसऱ्यामध्ये 4 दात आहे.
एकदम शांत, एकदम गरीब. हाईट पर्सनॅलिटी पाहून घ्या त्या गाईची बी.
अरे वा, एकच नंबर. अरे वा वा.
जात बी पाहून घ्या, ओरिजिनल जातवाली.
किती मागितले सोडू पाहिजे त्यांनी आता?
हे आता हिचा व्यवहार चालू आहे. आपण त्यांना 75,000 बोलले, त्यांचं मागणं चालू आहे.
चालू आहे का?
हो हो, व्यवहार चालू आहे.
बरोबर, व्यवहार चालू आहे. तर मित्रांनो 75,000 बोलले छोटू भाई, व्यवहार चालू आहे त्यांचा.
इसको बांधू? हा, तिला हात बांधून.
हा उसको बंद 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 बंद.
अरे वा,
पसंत पडली का, व्यवहार झाला तुमचा आपला, तरी आपण फोनवर बी पाठवून देतो.
असं आहे का? बरं. तर मित्रांनो, तो असं आहे, जर तुम्हाला काही पसंती पडल्या तर ते फोनचं पण पाठवून देता मित्रांनो, ऑनलाईन पण काही पाठवून देता.
हा, ऑनलाईन पसंत पडली तर आपण फोनवर बी पाठवून देतो.
आणि जर तुमचं जमत असेल तर इथं दावणीवर या मित्रांनो आणि गाय वगैरे पाहून घ्या.
तुमचा जमला इथं यायचं तर बिंदास येऊन जायचं.
हां हां,
कोणत्याही वारला या, असं नाही का मंगळवारीच बाजार राहतो, कोणत्याही वारला या, गाई तुम्हाला अवेलेबल आपल्याकडे भेटते.
बरोबर. तर मित्रांनो, मध्ये जरी आले तरी तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. बरोबर, चालेल चालेल, घ्या.
दादा हल्लो आली.
कितने दिन बाकी है शेठ इसको अभी?
इसको भी 8 एक दिन बाकी है.
इसको भी 8 एक दिन बाकी है क्या? अरे वा. तर मित्रांनो, याला पण 8 एक दिवसाचा टाइम वगैरे आहे. क्या किंमत इसकी?
इसकी वही कीमत है.
इसकी भी वही किंमत आहे. तर मित्रांनो, अगोदर सुरुवातीला जी तुम्हाला गाय दाखवलेली आहे.
सब एक एक जाति गाय है सब.
ही बी पहा, ही बी चार दात आहे.
गाय से गाय देखो. हाँ.
जी जी जी, अरे वा.
दुसऱ्या वेतला आहे. हाईट पा तिची, हाईट पा, क्वालिटी पा, सर्व काही भेटणार तुम्हाला.
तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता तुम्ही, हाईट पहा तुम्ही.
हाईट पा, हाईट
अरे वा.
हाईट, क्वालिटी, जात एकदम गरीब. कशी बी हात घालून घ्या, कसं बी घुमून घ्या.
काय दुसऱ्या अरे वा, दुसऱ्यामध्ये का भाऊ ही?
हे पा, हाय दुसऱ्या वेतला आहे.
तर मित्रांनो, ही दुसऱ्यामध्ये बघू शकता तुम्ही.
इतकी गरीब, इतकी
ये दूसरे में.
अरे वा, एकदम गरीब आहे.
हा.
अरे वा, मग अरे वा,
आपल्याकडे ते पा, ते पा,
अरे वा. पहा मित्रांनो, केवढ्या गरीब गाई.
टोटल गॅरंटीचा माल भेटेल तुम्हाला.
बरोबर
असं नाही का काय बी देऊन द्यायचं आहे. आले दुरून तर नाव काढायला पाहिजे कोणी बी.
बरोबर. किती का किंमत वगैरे हिची?
हिचे 80,000 रुपये.
80,000 रुपये सांगायला आहे.
हा, दोघे कानं बी पाहून घ्या.
तर मित्रांनो, कान वगैरे बघू शकता तुम्ही.
कान कड्याखाली कान
अरे वा,
10 साल का राज है वो, बंगला सज्जा था बंगला.
आहे. हाईट बीट सर्व काही पाहून घ्या.
10 साल का राज आहे. वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकच नंबर.
उसको बांध दूंगा पहले.
हा, जाण तुम्ही. तर मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर तुम्हाला नंबर वगैरे आपण दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तसंच तुम्ही त्यांच्याशी कॉलवरती बोलू शकता तुम्ही. ही पण गाव नाही गाई,
ही बी गाभण आहे. एकाचं आपल्याला बोलणं होतं का एखादी जर्सी गाय आणून द्या तिकडनं, तर जर्सी बी आणून दिली आपण.
ही जर्सी गाई.
हा,
काय किंमत आहे जर्सीची?
ही जर्सीची 65,000 रुपये.
हिचे 65 आहे का?
हा हा,
बरं बरं. ही गाभण आहे.
ही बी गाभण आहे, ती बी गाभण आहे.
काय किंमत आहे यांच्या दोघींच्या?
या दोघींच्या हिचे 70,000 रुपये, तिचे 65,000 रुपये.
बरं. तर मित्रांनो, हिचे 70,000 रुपये आहे, हिचे 65,000 रुपये किंमत आहे. व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. तिकडं अजून दोन गाई आहे, यांच्या पण तुम्हाला किंमत आपण सांगणार आहे. ही वाली, ही वाली
हा, हिचे बी 65,000 रुपये.
हिचे पण 65 आहे का?
ही बी गाभण आहे.
गाभण आहे का?
हा, ही बी गाभण आहे.
आणि हिची ते पण हिची 80,000 रुपये किंमत आहे का?
हिचे 80,000 रुपये किंमत आहे. हा, गाभण ही बी.
बरोबर बरोबर. तर छोटू भाऊ, आपला नंबर सांगा.
माझा नंबर 9881804537, छोटू पैलवान.
जरूर.
हा,
तर कधी तुम्हाला इथं गाई भेटतील का मग?
तुम्ही केव्हा बी या, दर हप्त्याला एक गाडी आपली येते, दर हप्त्याला गाडी येते. तुम्ही केव्हा बी या, तुमचा आले नाही आले, तुमचा जमला नाही जमला तरी आपल्याला फोन करून द्यायचा, तुमच्या इथं पोच करून देऊ आपण.
बरं, असं आहे का? अरे वा.
हो हो.
तर मित्रांनो, त्यांच्याकडं पोचची सुद्धा सुविधा आहे. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे, तर त्यांना तुम्ही कॉल वगैरे करून व्यवहार झाल्यावर ते तुम्हाला पाठवून देतील. जर तुमचं इथं बाजारात यायचं जमत असेल तर इथं या आणि गाय वगैरे पाहू शकता. आता हिंगोलीहून आलेले मित्रांनो काही शेतकरी, गाय पसंती केलेली आहे, व्यवहार चालू आहे त्यांचा.
हा,
हम भागते
आता या सर्व गाई पूर्ण म्हणजे गाभ नाही मित्रांनो, सर्व गाभण आहे,
टोटल गाभणी गाई.
पप्पा उतरी शान मारे दिमाग वाले
एकही जनलेली नाही. आता या दोघींचा व्यवहार चालू आहे. या पण गाभणीची,
दूध तोड़ने में टेंशन नहीं देगी ये राजी।
या पण गाभणी मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर वगैरे आपण दिलेला आहे. असं नाही मित्रांनो, मंगळवारच्या दिवशी जर मध्ये जरी आले तुम्ही तरी तुम्हाला इथं गाय वगैरे पाहायला भेटणार आहे त्यांच्या दावणीला.
मांगने में तुम कच्चे हो तो जो तुम मांग रहे ना उस भाव में कोई गाय नहीं मिलेगी पूरी मार्केट में.
त्यांचं कडं मित्रांनो नेहमी तुम्हाला आठवड्याला गाडी येत असते. आता मागच्या आठवड्याला पण गाडी आली होती मित्रांनो, त्या सर्व गाई विकल्या गेलेल्या आहे.
ये भी काठियावाड़ की है.
नवीन लॉट आलेला आहे. जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर त्यांनी संपर्क करू शकता तुम्ही. आणि माझा नंबर आपला चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ लाईक करत जा. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.
एक.
माल.
आणि जर तुम्हाला बाजारात यायचं असेल मित्रांनो तर मार्केटच्या जेव्हा गेटच्या समोर आलं मित्रांनो, एक डाव्या साईडला वळायचं आहे तुम्हाला आणि सरळ जो रस्ता आहे सर्व यांचा दावणीला येतो.